मित्रांनो, आता आम्ही इथं निघालो आहे. तर आता आम्ही काय तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका ठाकरे आणि वेदांत ठाकरे ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हे जाऊ दे सुमरीत गाडी, कशाला लाडी गोडी लावाची नाय, गाडी थांबायची नाय. सुसाट गुंगाट गोडी, फिसकी नको दे ताडी, पिवाची हाय मन तुला.
तर मित्रांनो, मी आज बऱ्याच दिवसातून ब्लॉग करतोय, कारण की आपलं सध्या मिनी ब्लॉग चालू होता, हा आपला फुल ब्लॉग आहे.
तुमने जो किया अपनी बहन का बदला लेने के लिए, और अगर बदले की आड़ में हर इंसान जुर्म करने लगे।
तर तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण की आता मी एक वाजता आमचा प्लॅन ठरलाय कुडूसला जायचा. अं, कुडूसला जायचा प्लॅन ठरला आहे. पावसामुळे आम्हाला नक्की नाही आमचं जायचं. तुम्ही आमचे ब्लॉग बघत राहा, तुम्हाला नक्की समजा आम्ही गेलो का नाही. तर मित्रांनो, चला आपण नाश्ता वगैरे करू आणि एक वाजता जर त्याचा कॉल आला तर आपल्याला कुडूसला जायला लागेल. तर मित्रांनो, आता मी कौस्तुभकडे आलो आणि आता आमचा प्लॅन ठरलाय दोन वाजता निघायचा. साडेचारचा आहे आमचा टाइम, तर आम्ही दोन वाजता निघू. कुडूसवर ट्रॉफिक वगैरे आहे, तर आम्हाला जरा उशीर लागेल म्हणून आम्ही दोन वाजता लवकरच निघू. तर तुम्हाला आपण डायरेक्ट भेटू तिकडेच जाताना. तर चला मित्रांनो, भेटू नंतर. आणि आता आम्ही थोडा टाइमपास करतो, जेवण वगैरे लगेच कपडे वगैरे चेंज करून आम्ही लगेच निघतो कुडूसला जायला. तर एक दाढ दुखते म्हणून आम्हाला कुडूसला जायचं आहे. चला मित्रांनो, भेटू मला. तर मित्रांनो, आता मी हातपाय वगैरे धुवून रेडी आहे, आपले जेवण वगैरे झालेले आहे. तर आता पटापट मी कपडे चेंज करतो आणि मग कौस्तुभचा फोन आला का मग आम्ही लगेच निघतो. चला पटापट आवरू, खूप उशीर झालाय. तर चला मित्रांनो, आता आपण निघू. कौस्तुभचा कॉल आलाय, आता पटापट निघू आणि कौस्तुभला डायरेक्ट मार्केटला भेटू आपण. आणि तिथून डायरेक्ट आपण बसला जाणार आहेत. चला मित्रांनो, आता आपल्याकडे जास्त टाइम नाही, आपल्याला तीन वाजले, साडेचारपर्यंत पोहोचायचं आहे. चला मग मित्रांनो, तर आता आम्ही इथं मस्त पोहोचलो मध्ये आणि गाडीमध्ये गर्दी असल्यामुळे आम्हाला शूट करायला जमलं नाही. तर आता आम्ही डायरेक्ट जातो आता तिकडे. तर दवा आणायची, तर आम्ही डायरेक्ट आता चाललोय ना. इथं हे बघा, इथून खूप रिक्षा वगैरे लागले, इकडे डंपर वगैरे चालूच असते कंटिन्यू, म्हणून रस्त्याला खूप खड्डे होते. तर त्या खड्ड्यामुळे आम्हाला जरासा लेट झाला. आता आमचं अपॉइंटमेंट आहे साडेचारची, तर आता आम्ही पोहोचतो. तर आता चला डायरेक्ट भेटू.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं बसलोय आणि आजूबाजूला थोडं गेले तर तिथे काही वस्तू तारक मेहता बघतोय. हे बघा, तारक मेहता लावलाय. आता आम्ही जस्ट ओढत बसू, कारण की ट्रॉफी होती. मग आता कौतुकचं काम झालं काही लगेच निघणार आहेत. तर चला मित्रांनो, पटापट आपण कौतुकचं काम झालं की लगेच येऊ. तर मित्रांनो, आता आम्ही दवाखान्याच्या बाहेर निघालोय. तर आता आम्ही काहीतरी खायला बघतो. तर आता मी बसला आम्हाला खूप वेळ आहे, आमचा अर्धा तासाच काम झाला. तर चला पटापट आपण काहीतरी खायला बघू आणि मग बस आली की लगेच निघू. पण आमचा बस आता नक्की नाही, मिनिटवरला जायचं आहे. तर बसवर कसा काय डिपेंड आहे ते बघू चला.
हे जाऊ दे सुमडीत गाडी, कशाला लाडी गोडी लावाची नाय.
मित्रांनो, आता आम्ही इथं चायनीज सेंटरवर बसलोय. श्रावण असल्यामुळे आम्ही प्युअर व्हेज इथं चायनीज सेंटरवर बसलोय. तर व्हेज वगैरे खाऊ आणि मग आम्ही आता बसू आणि बघू. बसला खूप गर्दी आहे. तर आम्ही जास्तीत जास्त आता मेन रोडला जायचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो, मग खाऊ पिऊ आणि मग लगेच निघू.
ਸੁੰਨੀਆਂ ਸੁੰਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੇ ਰਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ, ਜਦ ਵੀ ਤੈਨੂੰ ਲੱਭਾਂ ਤੇ ਮਿਲ ਜੇ ਮੈਨੂੰ ਤੂੰ। ਸਾਰੇ ਦਿਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਬਹਿ ਕੇ ਦੱਸਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ, ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਭੁੱਲੇ ਨਾ ਕਦੇ, ਮੈਂ ਨਾ ਭੁੱਲਾਂ ਤੈਨੂੰ। ਓ ਸੁੰਨੀਆਂ ਸੁੰਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੇ ਰਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ, ਜਦ ਵੀ ਤੈਨੂੰ ਲੱਭਾਂ ਤੇ ਮਿਲ ਜੇ ਮੈਨੂੰ ਤੂੰ। ਸਾਰੇ ਦਿਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਬਹਿ ਕੇ ਦੱਸਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ, ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਭੁੱਲੇ ਨਾ ਕਦੇ, ਮੈਂ ਨਾ ਭੁੱਲਾਂ ਤੈਨੂੰ। ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਮਨਾਵਾਂ, ਤੇਰੇ ਤੇ ਮਰੀ ਜਾਵਾਂ।
तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट मी घरी आलो आणि कौस्तुभ घरी गेलाय. तो दिवस आहे सात वाजता आणि आज दिवस खूपच कठीण गेला. आम्हाला बसला खूपच जास्त प्रवास झाला, कारण की आज खूप गर्दी होती म्हणून आम्हाला कंटिन्यू उभा राहायला लागला. तर आता खूप डोका दुखतोय. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटू मला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपले ब्लॉग व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब लगेच करा आणि आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा का व्हिडिओ आवडते का. तर भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत तुम्हाला बाय.